बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आमचे सर्वांचे मित्र सन्माननीय आनंद शिरवलकर यांचा आज वाढदिवस आहे आणि याचं औचित्य साधून सन्माननीय कुडाळमालचे लोकप्रिय आमदार निलेशजी राणे, आम्ही सर्वच आमचे उपनेते संजय आंग्रे असतील, संजय फडते असतील, दादा साहिल आमचे तालुका प्रमुख, नगराध्यक्ष, नगरसेवक आणि मोठ्या संख्येने सर्व हितचिंतक या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि वाढदिवसाचं औचित्य साधून आनंद शिरवलकर एक चांगले कार्यकर्ते, पक्षाचे चांगले कार्यकर्ते आहेत आणि एक दोन तीन महिन्यापूर्वी शिवसेनेची कार्यकारिणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख उद्योगमंत्री उदयजी सामंत यांनी बरखास्त केलेली होती आणि पुनर्बांधणी पुनर्कार्यकारिणी या ठिकाणी स्थापन करण्यात आली होती. यापूर्वी एक यादी प्रसिद्ध झाली आणि आता त्यावेळी पूर्वी आनंद शिरवलकर हे शिवसेनेच्या पक्षाच्या या पदावरती होते आणि आज वाढदिवसाचं औचित्य साधून सन्माननीय आमदार निलेशजी राणे यांच्या आदेशानुसार आणि शिंदे साहेबांच्या सूचनेनुसार म्हणजे उपनेते पण संजय आंग्रे आहेत, त्यांना पुन्हा उपजिल्हा प्रमुख म्हणून या सिंधुदुर्गाची पुन्हा त्यांच्यावरती वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांच्यावरती आम्ही जबाबदारी देतो आहे. माझी खात्री आहे की पंचेचाळीस वर्ष पूर्ण करून आता शेहेचाळीसव्या वर्षामध्ये पदार्पण त्यांनी केलेलं आहे. ते अतिशय संयमाने, विचारपूर्वक आणि सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी ते आपल्या पदाचा उपयोग करतील आणि भविष्यात या शेहेचाळीस या वर्षात पदार्पण करताना सर्वच जनतेला आनंद देतील अशी माझी स्वतःची माझं स्वतःचं मत आहे. आणि तशा प्रकारचंच मी आता दोन तीन महिने आता सध्या बघितलं तर आनंद शिरवलकरांमध्ये खूपच बदल झाले. आक्रमक जे होते ते आता आक्रमक राहिले नाही, समंजस व्यक्तिमत्व म्हणून ते स्वतः घडतायत. आणि म्हणूनच माझ्यासारख्या जिल्हा प्रमुखाला वाटतं की माझ्याबरोबर त्या जिल्ह्यामध्ये काम करण्यासाठी एक चांगला युवा कार्यकर्ता लाभेल आणि याच उद्देशाने आपण त्याच्यावरती उपजिल्हा प्रमुखाची नियुक्ती आपण त्याला केलेली आहे आणि ही त्याला या वाढदिवसाची भेट म्हणायला हरकत नाही, एवढं मी या ठिकाणी सांगतो.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.